मित्रांनो, आज जागतिक महिला दिन आणि सर्व महिलांना या जागतिक दिनाच्या कवी मी नंदकुमार गोर्डे उर्फ बद्रीनाथ गोर्डे आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो आणि महिला दिनासाठी समर्पित केलेली ही कविता आपणासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे वारसा. खूप सांगून झाल्या, खूप सांगून झाल्या जिजाऊ, अहिल्या आणि सावित्रीच्या कथा. खूप सांगून झाल्या जिजाऊ, अहिल्या आणि सावित्रीच्या कथा. अबला नारी समजून किती दिवस मांडणार आहेस व्यथा. अबला नारी स्वतःला समजून किती दिवस मांडणार आहेस तू व्यथा. एक दिवस महिला दिन म्हणून साजरा करतील ते, एक दिवस महिला दिन म्हणून साजरा करतील ते, म्हणून हुरळून जाऊ नकोस. एक दिवस महिला दिन म्हणून साजरा करतील ते, म्हणून हुरळून जाऊ नकोस. पुन्हा दुसऱ्या दिवशी तुला घाण्यास जुंपतील, पुन्हा दुसऱ्या दिवशी तुला घाण्यास जुंपतील. ते अजूनही तू अबलाच का? दुसऱ्या दिवशी तुला घाण्यास जुंपतील अजूनही तू अबलाच का? याचा विचार करायला तू कचरू नकोस, याचा विचार करायला तू कचरू नकोस. जिजाऊकडून स्वाभिमान घे, जिजाऊकडून स्वाभिमान घे, सावित्रीकडून विद्येचा वारसा. जिजाऊकडून स्वाभिमान घे आणि सावित्रीकडून विद्येचा वारसा. पुरुषप्रधान संस्कृतीत, पुरुषप्रधान संस्कृतीत दाखवलेल्या पराक्रमाचा, पुरुषप्रधान संस्कृतीत अहिल्याने दाखवलेल्या पराक्रमाचा तू घे हाती वसा. अहिल्याने दाखवलेल्या पराक्रमाचा तू घे हाती वसा. पुन्हा पुन्हा तुझ्या मनावर बिंबवतील, पुन्हा पुन्हा तुझ्या मनावर बिंबवतील तू अबला आहेस म्हणून. पुन्हा पुन्हा तुझ्या मनावर बिंबवतील तू अबला आहेस म्हणून. त्यावेळी जाऊ नकोस, त्यावेळी जाऊ नकोस पुन्हा एकदा खचून, त्यावेळी जाऊ नकोस पुन्हा एकदा खचून. पोपटपंची करू नकोस, पोपटपंची करू नकोस इतिहासातल्या पराक्रमी महिलांच्या नावाची. केवळ पोपटपंची करू नकोस इतिहासातल्या पराक्रमी महिलांच्या नावाची. तू स्वतःच वाढव उंची, तू स्वतःच वाढव उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू स्वतःच वाढव उंची तुझ्या कर्तृत्वाची. धन्यवाद.